राहुल यांचा परभणी दौरा म्हणजे नौटंकी, मंत्री बावनकुळे यांची टीका. पवार फडणवीसांची जवळीक वाढतीये, शरद पवारांचा फडणवीसांना फोन. भीमथडी जत्रेचं पवारांकडून फडणवीसांना निमंत्रण. तोच गडी तोच कारभार, नेतृत्व बदललं पण काहींची खाती जैसे थे. भुजबळांना रोखण्यासाठी कोकाटेंना दादांचं बळ, कोकाटे कृषी मंत्री अजित पवारांचा भुजबळांना डच्चू. भुजबळांना मंत्रिमंडळातून वगळले, ओबीसी नेते एकवटले, भुजबळांच्या समर्थनार्थ ओबीसी नेत्यांची बैठक. भुजबळांबाबत त्यांचा पक्ष योग्य निर्णय घेईल, भुजबळ नाराज, मित्र पक्षांचे कानावर हात.